आरक्षण म्हणजे एका कुठल्या तरी प्रस्थापित एक शक्तिशाली समाजापासून, व्यवस्थेपासून वंचित घटकांना दिलेलं एक संरक्षण असतं. आता ज्यांच्यापासून संरक्षण दिले तेच आपल्या ताटात उतरतात. हे विजयंती बलुतेदार बलुतेदार यांचं संघटन ओबीसी जनमोर्चा ने त्या तातडीने बोलवलेल्या या आपल्या परिषदेमध्ये आरक्षण वाचवण्यासाठीचं जे आपलं जे आता रणसंग्राम चालू झाला आहे त्यासाठी आलेल्यांचे मी मनपूर्वक आभार मानतो. बावकर साहेब, आमचे प्रकाशांना नेहमीच ओबीसीवर कुठं पण मग राजकीय आरक्षण असो, शैक्षणिक आरक्षण असो, नोकरीमधलं आरक्षण असो किंवा काही असो, ओबीसीच्या विद्यार्थ्यांचे प्रश्न असो, जनमोर्चा नेहमीच उभा राहिलेला आहे. महाराष्ट्राच्या मध्ये महाराष्ट्राच्या ओबीसीसाठी ढाल करून उभा राहिलेला आहे. मी मुद्द्यावर येतो. आता जे सगळं चाललंय ते आपण आपल्याला सर्वांनाच माहिती असेल. आपण आता print media, electronic media, news चॅनलमध्ये पाहत असतात की आरक्षण म्हणजे एका कुठल्या तरी प्रस्थापित एक शक्तिशाली समाजापासून, व्यवस्थेपासून वंचित घटकांना दिलेलं एक संरक्षण असतं. आता ज्यांच्यापासून संरक्षण दिले तेच आपल्या ताटात उतरतात. हे अण्णांनी आता सांगितलं, एक जून दोन हजार चारचा एक राजकीय निर्णय झाला आणि त्याच्यामध्ये एक जे आर येतोय आणि मराठा कुणबी, कुणबी मराठा अशी कुणबीची तत्सम जात म्हणून याची नोंद करा. हा एका जे आरनी त्यावेळेस तो धोका कळला नव्हता, पण ते आपण म्हणतो ना की जहाजाला एखादं छोटंसं छिद्र पडलं आणि त्यावेळेस त्या कॅप्टनला समजलं नाही आणि ते छिद्र मोठं होऊन आता त्या छिद्रामधनं मोठा आता लाटा त्या पाण्यात यायला लागल्यात. निम्मी ओबीसीची नाव आधीच त्या बनावट कुणबी दाखल्याने बुडलेली आहे. आणि आता तर हा महाराष्ट्रातील राजकीय सामाजिक सहकार क्षेत्रामध्ये हक्कंड असलेला, प्रगत असलेला, मोनोपॉली असलेला समाज हा त्यांच्या मनगटशाहीच्या जोरावर सत्तेमध्ये, विरोधी पक्षामध्ये सामील किंवा त्यांचा वाटा आता इतका टक्का झालेला आहे की त्या जोरावर कुठेतरी एक जण तिथं बसतो काय, तो उपोषण करतो काय, त्याच्यासाठी बंद लिफाफ्यामध्ये पहिला जे जे आर जातो तो म्हणतो ही ओळ बदलून आणा, परत ते शिष्टमंडळ जातं, कॅबिनेट मिनिस्टर परत मंत्रालयात जातात, परत दुसरा जे आर निघतो, परत तिसरा जे आर निघतो. अहो ओबीसीला बहात्तर हॉस्टेल तुम्ही देणार होते, किती जे आर निघले असे, कुठे किती किती जण आतापर्यंत उपोषणाला बसलो, आपण किती वेळा आंदोलन केलं, आतापर्यंत कोणत्या उपोषणकर्त्याच्या पायात पाय गाड्या पडायला महाराष्ट्रातले सगळे नेते गेले नाही. पण इथं काय आहे, इथं तुमची मनगटशाही आहे, इथं तुमची राजसत्ता आहे आणि त्याच्यामुळे हे सगळं होतंय. आम्ही हे बघतोय, आम्ही डोळ्याला पट्टी नाही बांधलेली महाराष्ट्रात जे काय चाललंय. आता विषय आला तो जो जे आर आहे तो जे आर आधी पण दोन हजार चौदाला चॅलेंज केला होता, ज्यावेळेस सी एस बी सीचं आरक्षण आलं होतं, पण त्याच्यावर कोणता निर्णय झाला नाहीये.
त्याच्यानंतर आता हे जे आहे त्याला आपल्याला नक्कीच लिमिटेशनचा विषय येऊ शकतो, पण तो आपण बाळ कसा करायचा, कारण की त्या जी आरचा गैरवापर किंवा त्या जी आरला चुकीचं इंटरप्रिटेशन करून आता त्या जी आर मध्ये बदल करा किंवा त्या जी आरचा तत्सम सुधारणा करून नवीन जी आर यायला लागले, तर हे नक्कीच पुरोगामी महाराष्ट्रात कायद्याच्या राज्यामध्ये ही अशी व्यवस्था नाहीये. सर्वात महत्वाचं म्हणजे ज्यावेळेस महाराष्ट्राचं सरकार अस्तित्वात आलं तर प्रत्येक याच्यासाठी कुठली तरी एक प्रोसिजर, एक संहिता लिहिली गेलेली आहे. कुठल्या जातीच्या तत्सम जातीचे दाखले देणे, एखाद्याची जात जरी आपण ओबीसी जरी असलो, आपल्या आई वडिलांचा जरी दाखला ओबीसीचा असला, माझा माळ्याचा असला, कोणाचा धनगराचा असला, तरी पण आपल्याला कास्ट व्हॅलिडिटी करायला लागते. आपल्या पाठीमागच्या दोन ते तीन पिढ्यांचे, आपल्या चुलत्यांचे, आपल्या आजोबांचे जातीचे दाखले तपासले जातात. तर मग मराठ्यांना कुणबी सरसकट हे देणं, त्याच्यासाठी एक जाडपत्रांनी समिती असती, त्याच्यासाठी एक अथॉरिटी असती, ते ते तुमच्या व्हॅलिडिटीसाठी ते सगळे ही जुने रेकॉर्ड तपासतात. आणि विशेष करून कुणबी नोंदीसाठी एक लेट डाऊन केलेली आहे प्रोसिजर, त्याच्यामध्ये तुम्ही एकोणीसशे तीस तीस एक तीस सालाआधीचे जे काही जुन्या नोंदी आहेत त्या मोडीलिपीच्या असतील, त्याचं ट्रान्सलेशन करून त्याच्यानंतर त्याचं एक तपासणी होती, त्याचा एक अहवाल होतो. तो तुमच्या गावातला कोण जुने आठ आठाशे उतारे असतात तीस चाळीस वर्षापूर्वीचे, ते तपासले जातात. जन्माच्या नोंदी असतात त्या तपासल्या जातात. त्या जन्माच्या नोंदीवर तीस चाळीस वर्षापूर्वी तुमच्या आजोबाच्या पंजोबाच्या जन्माच्या याच्यावर काय हे तपासलं जातं. तुम्ही ही सगळी प्रोसेस बायपास करून, कारण की दोन हजार अठराचा एस सी बी सी act हा काय म्हणणार होता किंवा गायकवाड आयोगाचा रिपोर्ट काय सांगत होता, आपलं आरक्षण तेव्हाच गेलं होतं. जर आपण सगळं नसतो, प्रकाश अण्णा, बावकर साहेब, आम्ही हे सगळे नसतो, इथं पत्रकार परिषद नसता, कोणते आंदोलन केली नसती, मोर्चे काढले नसते, तर ते तेव्हाच गेलं असतं. तरी पण अख्ख्या महाराष्ट्रात एक जण उभा राहिला, तो आमचा कमलाकर भाऊ, त्यांनी त्याच्या नावाने तिथं केस टाकली. त्या सगळ्या आपल्याला माहिती आहे त्यावेळेस काय ते मोर्चे आणि काय भीतीचं वातावरण होतं. आपण हायकोर्टात होतो, सगळ्यांनी आपण अभिनंदन केलं पाहिजे. एवढं सोपं नव्हतं, मंत्री संत्री पण बाहेर येत नव्हते. स्वतःच्या नावाने, स्वतःच्या नाव पत्त्याने तिथं पेटिशन, नऊ पेटिशन मध्ये एक पेटिशन कमलाकर दरोडेंची होती. एकच पेटिशन अशी होती, एकच याचिका अशी होती की गायकवाड आयोगाने जे सांगितलेले की मराठा समाज हा कुणबीचीच तत्सम जात आहे आणि सामाजिक आणि शैक्षणिक मागास आहे, म्हणजेच ते ओबीसी झाले होते. फक्त त्यांनी थोडंसं त्याला एक वेगळं वळण काय दिलं, ओबीसीला आता हे करायचं नाही, ओबीसीला परत धक्का लावून द्यायचा नाही म्हणून वेगळं सोळा टक्के दिलं. पण याच्यात दोन गोष्टी झाल्या होत्या, मराठा ओबीसी झाले होते प्लस ओबीसीची टक्केवारी किंवा मराठांना एसईबीसी वर्ग म्हणून एक सोळा टक्के वेगळं दिलं होतं. आता त्यावेळेस हायकोर्टाने तर ते अपडेट केलं, हायकोर्ट मध्ये ठीक आहे, गायकवाड आयोग योग्य आहे, फक्त म्हणजे जरा आम्हाला शंका वाटली आणि थोडंसं काहीतरी बाकीच्या याचिका करताना बरं वाटावं म्हणून असं सांगितलं नाही, आम्ही बारा ते तेरा टक्के करतो, दोन ते तीन टक्के कमी करून टाकू. सुप्रीम कोर्टात ज्यावेळेस गेल्यानंतर बाकीच्या सगळ्या ज्या याचिका होत्या त्या याचिकांचं एकच म्हणणं होतं की पन्नास टक्केच्या वरती हे गुणवत्तेसाठी आहे, आणि गुणवत्तेला पन्नास टक्केला आम्ही धक्का लावून देणार नाही. एकमेव महाराष्ट्रात आपली याचिका होती की हे सामाजिक आणि शैक्षणिक मागास म्हणजे ओबीसी नाही. आपण नसतो तर आपण तिथंच पानिपत झालं होतं, पण आपण ते वाचवलं. आता त्यांना सामाजिक आणि शैक्षणिक मागासले पण सिद्ध करतो हा राज्य मागासवर्ग आयोग किंवा केंद्रीय मागासवर्ग आयोग. दोनदा केंद्रीय मागासवर्ग आयोगाने त्यांचं फेटाळलेलं आहे. तीन ते चार खत्री असेल, बापट असेल, या आयोग सराफ आयोगाने मराठा समाजाचं सामाजिक मागासले पण फेटाळलं नाही, तर त्यांचं सामाजिक प्रगत असल्याचं किंवा ते पॉलिटिकली ते खूप पुढं असल्याचं, प्रगत असल्याचं त्यांनी शिक्कामोर्तब केलं की ही डॉमिनेटिंग असते. हे सुप्रीम कोर्टाने पण पाचशे साडेपाचशे पानाच्या त्यांच्या निकालपत्रामध्ये पण ते केलेलं आहे. आता पाच मे दोन हजार वीस ला. आता जर दरवाजात एंट्री होत नाही म्हणून कुठं तरी परत पाठीमागच्या दाराने यायचं आणि आता डायरेक्ट जे ते मागच्या दाराने यायचे, फक्त त्याला थोडंसं त्यांना भांडं लागायचं. आता म्हणतात छाती ठोकपणे आम्हाला सरसकट पाहिजे. अरे सरसकट पाहिजे, ग्रामपंचायत तुमच्याकडे, पंचायत समिती तुमच्याकडे, जिल्हा परिषद तुमच्याकडे, नगरपालिका तुमच्याकडे, साखर कारखाने तुमच्याकडे, दूध संघ तुमच्याकडे, मुख्यमंत्री तुम्ही, कॅबिनेट नव्वद टक्के तुमचं, दोनशे अठ्ठ्याऐंशी मध्ये साठ सत्तर टक्के आमदार तुम्ही, आणि तरी तुम्ही म्हणताय आम्ही मागास आहे, आमचं द्यायचं. ओबीसीचे नेते कोण उभे राहिले तर आम्ही त्यांना गाड्यांच्या काचा फोडू. अरे मोगलाई लागली का आपल्याला दुसरी स्वातंत्र्याची लढाई लढायची का? तर ही लढाई आपण लढूच. माझी बाजू कायद्याची आहे, शंभर टक्के आणि आपल्याला हे जे आर चॅलेंज करावेच लागतील. सर्वप्रथम आपल्याला चीफ सेक्रेटरी असेल, ते जो सामान्य प्रशासन किंवा जो जो कोणत्या विभागाद्वारे जे आर असतील त्या जे आरला आपण सगळ्यांनी अख्ख्या महाराष्ट्रामधनं तो जो त्यांचा पत्ता असेल किंवा त्यांच्या मेल I D असेल, आपण आपल्या हरकत नोंदवायची सीएम डीसीएम कडे की अशा प्रकारे त्यांना अधिकारच नाही अशी कुठली समिती नेमायचा. हा अधिकार राज्य मागासवर्ग आयोगाला इंदिरा साहनीच्या निकालामध्ये त्यांनी सांगितलं की मागासवर्ग आयोग नेमा, त्यानुसार दोन हजार पाच अधिनियमांतर्गत हा नेमलेला आहे आणि आत्ता तो टेन्युअर चालू आहे. गायकवाड आयोग, आता निरगुडे आयोग आहे, निरगुडेंचा आयोग आहे, त्याच आयोगाने हे काम करायचं असतं. तुम्हाला वेगळी समिती करून, कारण की तुम्हाला इकडून करता येत नाही म्हणून इकडून करून असं करता येत नाही. त्याला आपण शंभर टक्के आपण कायद्याने आपण याला चॅलेंज करू, कारण की रस्त्यावरची लढाई लढता लढता इकडून पुलाखालनं पाणी वाहून आपण जायचं जाऊन द्यायचं नाही. शंभर टक्के आपण कायद्याने पण प्रत्येक रस्त्यावरची पण लढाई लढू, प्रशासकीय पातळीवरची पण लढू आणि न्यायालयाची, कारण की मागच्या वेळेस न्यायालयामध्येच आपण जिंकलोय. रस्त्यावर आपण पण हजारोंच्या संख्येने उतरलो होतो, त्यांच्या वेळेस नसलो तरी, पण कायद्याने, कायद्याचं राज्य आहे, आपण कायद्याने, आणि हे सरकार कायद्याला घाबरत आहे, आपण कायद्याने शंभर टक्के हे जे आर सायलेंट करू. आणि अशी कुठली प्रोसिजर चालू झाली तर याच्यामध्ये लोकप्रतिनिधी निघून जातील, पण जे ब्युरोक्रॅट्स आहेत, जे प्रशासकीय अधिकारी आहेत, जे सचिव आहेत, हे अडकून जातील. कारण की ह्यांनी जर हे केलं तर हा सुप्रीम कोर्टाच्या घटनापीठाच्या निर्णयाचा, घटनापीठाचा हा कंटेम्प्ट असेल, कोर्टाचा अवमान असेल आणि मग आपण कंटेम्प्ट पिटिशन मध्ये यांना सगळ्यांना घेऊ आणि मग बघू काय होतंय, मग कोण जबाबदारी घेईल. राहिला प्रश्न आंदोलनाचा, अहो उपोषण आम्ही तर उपाशीच राहिलो. तुम्ही सुदृढ आहात तरी उपोषण करतात आमच्या ताटातलं ओढायला, आमच्या ताटातलं ओढायला तुम्ही एवढं करता का आमच्या ताट आमच्या साडेचारशे जणांना एक दिलेलं आहे, ते वाचवण्यासाठी आपल्या साडेचारशे जातींनी अभूतपूर्व संघर्ष आता उभा केला पाहिजे. प्रकाशना आहेत, सगळे आहेत, कायद्याची बाजू पण आपण कुठेही कमी पडणार नाही, शंभर टक्के आपण कायद्याची लढाई लढू. एवढं बोलतो.
रस्त्यावरच्या लढाईबरोबरच लढाई ही देखील खूप महत्वाची आहे आणि त्याच्यासाठी हे दोन्ही मार्ग आपल्याला अवलंबावे लागतील या पद्धतीनं ससाणे साहेबांनी या ठिकाणी सांगितलं. नोकऱ्या आणि शिक्षण याच्या व्यतिरिक्त देखील या ओबीसी समाजासाठी.